नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. सांगली शिंदेमाळा कुरणे गल्लीत भाजी विक्रेत्या महिलेचा पतीकडूनच खून, पती स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर. रेल्वे दुहेरीकरण प्रकल्पांतर्गत वसगड येथील बाधित शेतजमिनींच्या भूभाडे निश्चितीसाठी 30 मे पर्यंत स्थळ पंचनामे करावेत, जिल्हाधिकारी अशोक काकडे. आणि खेलो इंडिया युवामध्ये सांगलीचा दबदबा, वेटलिफ्टिंगमध्ये यश खंडागळेला सुवर्णपदक, पहिल्याच प्रयत्नात यशाला गवसणी.